गजर किर्तनाचा.
लोकांना मला रोज आता फोन येते, हे 2 महिन्यात लय निवडणूक आहे महाराष्ट्रात, मला उभं राहायचं. मी तर म्हणतो कशाला झक मारायला उभं राहतो, कशाला काय करायचं, काय तुला काय करायचं तर काही नाही, मग कशाला उभं राहतो तिथे? वावर सांभाळ, आईबाप सांभाळ, लेकरं बाळ सांभाळ, पोराला उठ सूट मला ग्रामपंचायतला उभं राहायचं. पागल झाले का काय झालं ग्रामपंचायतला? का अहो शपथ खाऊन सांगतो काय आहे तिथे, म्हणजे यांच्या डोक्यात काय भरलं तेच कळना मला. पर पैसे खर्चून लाख 2 लाख 3 लाख खर्चून तेवढे जर किराणा दुकान टाकले ना तर आयुष्यभर बसून खाईन ते. इकडे कशाला तर पडत काही कळत नाही कशासाठी. आणि कोणाच्या डोक्यात असेल 2-4 लाख खर्चून सदस्य होईन मी त्याच्यातून काढीन, तुम्हाला मी लक्ष्मी मातेची शपथ खाऊन सांगतो कधीच निघत नाही. सगळं बाप दाद्याचंच एका लागत, हे दिसायपुरतं म्हणायपुरतं कधीच निघत नाही. तिथे कसं निघन काय तिथं? ग्रामसेवक साहेब होते ना बसेल कुठे, तुमच्या गावचा एकूण वर्षाचा टॅक्स किती आहे साहेब म्हणले तुम्ही? 4 लाख. ऐका तुम्ही गणित ऐका, मला कोणाची निंदा नाही करायची, बस बसा बसा. वर्षाचा 4 लाख तुमचा टॅक्स आहे वर्षाचा, त्याच्यात सरपंच उपसरपंच सदस्याने किती 9 सदस्य आहे, याने खाऊन खाऊन खायचे ठरले 4 लाखात तर किती खाईल? हे बघा कोणाचं तुम्ही निमित्त आहे तुमच्या गावचा, हा मुद्दा जनरल आहे. किती पैसे खाईन त्याच्यात? किती? 4 लाखात 50,000 खाईन, 10 जण, एका एकाला किती आले? 5-5 हजार सालाला, ते बी अजून ग्रामसेवक राहिला अर्धा, म्हणजे यायला अडीच अडीच येईन वर्षाला. 5,000 बी धरले यायला वर्षाला आले तर महिन्याला किती पडले? महिन्याला 400 रुपये, 400 रुपये पडले, बरोबर आहे. एक तंबाखूची पुडी आमच्या गावातला सगळ्यात गरीब येडावाकडा माणूस खातो तर त्याला महिन्याला 400 लागते. मग एवढा कुदळा करून तंबाखूच्या पुडी इतके पैसे खातो का ह्यो? काय करतो काय? आम्हाला रोजानं जर गेला असताना तो बायाबरोबर खुरपायला तर त्याला 72,000 मिळते सालाचे. खुरपायला गेला तर 72,000, सदस्य झाला तर 5,000. मग होतो कशाला मला कळत नाही कशाला होतो. आणि ते बी 100% लोकांना भरले तर, भरीत तर लोकच नाही. इथे 20-21 नीट समजून घ्या, 20-21 चे तुमच्या गावातलं जर कोणा टॅक्स भरेल असेल तर त्यांना या मी इथे त्याचे पाय धुईन.
आणि तो सगळ्यात आधी म्हणतो सरपंचानं गाव खाऊन टाकलं. अरे बडव्या, तो बाप मेला, बाप जातम्यात कधी टॅक्स भरला नाही ग्रामपंचायतचा. काय खाल्लं सरपंचानं, काय खाल्लं हो? ते सरपंचाला बोलता येत नाही साहेब, मोठ्यापणाचं भुकेलं आहे ते, काय खाल्लं बिल्लं नाही. तुमच्या इथं आतापर्यंत जेवढे सरपंच झाले असेल ना, पुऱ्याने याजन काढलं असेल, ध्यान करा तुम्ही. मला कोणाची निंदा नाही करायची, काही नाही. मग याला काय मार्ग आहे? याला तो मार्ग नाही. चांगलं समजून घ्या, गोडीने राहा, गोडीने करा. निवडणुका निवडणुकीच्या ठिकाणी आपल्याला गाव विकास करायचा आहे, आपलं आयुष्य वाढवायचं आहे पुढच्या पिढीसाठी, पोरासाठी. मला एक चांगलं वाटलं, तुमच्या इथले खूप लोक बाहेर जाऊन काम करते, मला लय आनंद झाला त्या गोष्टीचा, खरंच चांगलं आहे. आणि अनेक क्षेत्रात आहे, सिव्हिलमध्ये जास्त आहे म्हणे, चांगलं म्हणजे खूपच आनंद झाला. बाहेर पडलं पाहिजे, बाहेर पडल्याने तर जग कळतं. 2 रुपये होईना, एक पोरगा तर दुबईला होता म्हणे, तुम्ही किती पैसे आणले हे महत्वाचं नाही, पण बाहेर जाऊन आणले हे अति महत्वाचं आहे, अतिशय महत्वाचा विषय तो. करा, उत्पन्न वाढवा. आम्हाला गाथ्यात सांगितलं, उत्तम व्यवहारे जोडून या धन. चांगल्या मार्गाने पैसा कमवा, चांगल्या मार्गाने खा. धन कमवायचं नाही सांगितलं असं नाही आहे, कमवा, जरूर कमवा, पण चुकीच्या मार्गाने कमवायचं नाही. आणि ते काही स्वतःला सुख देत नाही साहेब, आनंद देत नाही, काही नाही. माझ्याकडे पहा तुम्ही, मी म्हणलं ना काही नाही, एक गुंठा जमीन नाही, बकरी नाही, कोकरी नाही, ट्रॅक्टर नाही, काय नाही, ध्यान नाही, काही कमी पडत नाही, काहीच कमी पडत नाही. काय लागतं हो माणसाला जगायला? मी लातूर जवळ आलो दुपारी, तर एक माणूस माझं गाव पाहायला आला होता लातूरचे प्राचार्य ढगे सर म्हणून, तुम्ही ऐकलं असेल. माझी काही भेट झाली नव्हती तिथे, मी बाहेर होतो. तर म्हणलं मग आता इथे भेटू बा त्या माणसाला, आलता आपल्या गावात, तर चहा पिऊ. मग त्यांना फोन केला की मी लातूरमध्ये आलो सर, तर मला असला वेळ तर चहा पिऊ. कुठे कुठे म्हणे, म्हणलं येऊ राहिलो. दोघं भाऊ बापलोक 4 घंटे माझ्या तैनातीत. करोडपती. मी जेव्हा त्यांचे वैभव पाहिलं तर मी म्हणलं उगाच फोन केला बाबा, इथं घरात कोणी कोण बसा मला कळा ना, त्यांचे एवढे पैसे आले. खाऊ पिऊ घातलं, 15-20 पदार्थ त्या जेवायला. हॉटेल मला काय पोरगे, मी का पाहुणा आहे का त्यांचं व्याही आहे का काही नाही, त्यांनी माझं गाव पाहिलेलं आहे, अंधारात पाहिलं होते त्यांनी. आम्हाला वाट संध्याकाळपर्यंत माझे रात्री यावं का सकाळी यावं का काय करा, बायका पोर चाट झालं ना हो. म्हणजे समाजाला हे लागतं.
मग करा, प्रत्येक गावाने हे करावं. तेच केलं आम्ही आमच्या इथं. आम्ही काही कोण्या गावचा विकास नाही केला, आम्ही काही पुढारी नाही, आम्ही कोण्या गावाला जाऊन देत नाही. तुमच्या इथं आलं आणि तुम्हाला 1 लाखाची देणगी देऊन रोड करून देऊ, हा आमचा प्रकार नाही आहे. मग तरी मला लोक बोलवते. याचा अर्थ तुम्हाला कुठेतरी चांगल्या गोष्टीची आस लागली ना की व्हायला पाहिजे बा. बरं, माझे म्हातारे असून द्या, तरुण असून द्या, महिला मंडळ असून द्या, पोरं असून द्या, सगळं मिलिटरीतले लोक असून द्या. तुमचा जवानगिरी आम्ही गेलो होतो आत्ता, मिलिटरीतले हजारो पोरं मला फोन करते. आपल्या देशातले दुसऱ्या देशात असलेले कितीतरी लोक फोन करते. म्हणजे त्यांना असं वाटू राहिलं की हे देशात घडायला पाहिजे आणि आपला देश या पद्धतीचं व्हायला पाहिजे. आशा निर्माण झाली एक. आणि मी तुम्हाला सांगतो, हे मी अक्कल लावली नाही, मी वारकऱ्याची अवलाद आहे साहेब, खोटं बोलणार नाही. हे आमच्या बापदाद्यांनी वर्षानुवर्षे सांगितलेलं आहे, तेच करतो आम्ही, वेगळं नाही करत काही. हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, महात्मा गांधींनी सांगितलं, गाडगे महाराज, तुकडोजी महाराजांनी सांगितलं. 400 वर्षापूर्वी शिवाजी महाराज संडास वापरत होते. कधी? 400 वर्षापूर्वी. मी रायगड किल्ल्यावर गेलो 13 वर्षापूर्वी, 14-15 वर्षापूर्वी. तो गाईड आला, आम्ही 10-12 लोक होतो, सत्य घटना आहे. ते म्हणे साहेब सगळा किल्ला फिरून दाखवतो, 300 रुपये द्या. मी म्हणलं तुला 300 रुपये देईन बाबा, पण मला महाराजाचा संडास दाखवला तर मी पैसे देईन, नाही द्यायचं नाही. तो म्हणे मी पहिल्या बार ऐकलं म्हणे आयुष्यात का एखाद्या माणसाने महाराजाचा संडास विचार. म्हणलं मला खात्री आहे की महाराज संडास वापरत असलेच पाहिजे. आणि त्यांनी मला संडास दाखवला. सत्य घटना आहे, पडका आहे आता. दगडाचं भांड आहे, आपलं कसं चिनी मातीचं भांड असतं ना, हे ते दगडाचं कोरून केलेलं भांड आहे. कधी? 400 वर्षापूर्वी आमचा बाप संडास वापरत होता. नीट शांत डोकं ठेवून विचार करा. आम्ही आत्ता म्हणतो मी गाव हागणदारी मुक्त केलं, लाज वाटायला पाहिजे आपल्याला. काय आमच्या देशात धन संपत्ती, काय विद्वान लोक होऊन गेले. हे विकसित विकसित देश म्हणतो ना, हे दुबई, अमेरिका, चीन, हे ट्रम्प ब्रम्प, हे अध्यक्ष अमेरिकेचा, हे ट्रम्प आता कोण होते? ट्रम्प आता दुसरा झाला. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज असतील त्यावेळेस ट्रम्पचा कोणीतरी पंजा नंजा असेल समजा, त्या राष्ट्रपतीचा. तुम्हाला सांगतो, महाराज संडास वापरत होते तेव्हा तो पाणी बी नेत नसेल तो ट्रम्प जा.
इतका विकसित ठिकाणी आम्ही जन्माला आलेलो आहे, तरी बी आम्हाला खाता येईना. समजा ना, कोणाचे लेकर आहे आम्ही? काय कमी आमच्यापाशी? ही 200 वर्षापूर्वी विजेचा शोध लागला. विजेचा कधी? ही ज्ञानेश्वरीत 700 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे वीज कशी तयार करायची. कोणाचे लेकर आहे आम्ही? पण ते समजून सांगितलं गेलं नाही, लोकांपर्यंत ते दाखवलं गेलं नाही. म्हणून मी म्हणलो काकडा कोण म्हणतो त्यालाही माहीत नाही, ऐकणाऱ्याला माहीत नाही. घरात त्या जिथे सप्ताह आहे त्याच्या शेजारचे लोकच म्हणतात आली डोकं उठून पहाटे त्याची झोप मोडती, बरं यायला वरच्या भंगीची हाऊस. म्हणजे त्या परमार्थाची चव घातले. हो, परमार्थ म्हणजे ज्ञान आहे. समाज हुशार व्हायला पाहिजे, समाजाला ज्ञान मिळायला पाहिजे. ज्ञान आणि देव हे दोन नाही, त्याचंच नाव ज्ञानदेव, वेगळं नाही ज्ञान. हे मी नाही सांगू राहिलो, ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठात सांगितलं, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशी राजे सकळ सिद्धी. आकलीशिवाय काहीच नाही. बुद्धी वापरा, चांगलं राहा. एडमड राहायचं का नाही. आम्हाला हरिपाठले झालं, त्यांनी हे बी सांगितलं नाही ज्ञानेश्वरीचे एक तरी बोवी अनुभव आहे. हरिपाठात काय सांगितलं? पहिला शब्द माहिती आहे, देवाची द्वारी क्षणभर, मग आम्ही तर आयुष्यभर आहे. मग कुठं हुकलं, कुठं हुकलं? आम्हाला रस्ता सापडला नाही. कशाला का? तुम्हाला अजून एक सांगतो, जळीस्थळी काष्टी पाशानी देव आहे तर मग कुठं बी आहे. नीट आहे का काय? आणि आम्हाला हे सांगितलं आपुला तो एक, मग तुम्ही ठरवा ना तुमचा कोणता देव आहे. माझं म्हणणं आहे नाव्याच्या पोऱ्याचा देव नाव्याच्या टपरीत आहे. कळलं? आपुला तर एक देव करून नाही घ्यावा, पागलवानी फिरायचं नाही. शेतकऱ्याचा देव शेतात आहे. कुठं? शेतात आहे. आपुला तो एक, म्हणून जनतेनं जास्त चौवेद जाण साई शास्त्रकार 18 पुराण हेच सांगते, हेच सांगते. नीट ऐका पुढचा अर्थ.
गजर किर्तनाचा.